महिलांवरील अत्याचार आणि अन्याय रोखण्यासाठी तसंच महिलांचं प्रबोधन करण्यासाठी Kolhapur जिल्ह्यात महिला समुपदेशन केंद्र सुरू करावं अशी सूचना केंद्रीय महिला बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी केली. भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्या आज बोलत होत्या. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी आजपासून 2 दिवसांच्या Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आल्या आहेत. शासकीय विश्रामधाम इथं त्यांनी जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याशी विविध प्रश्नांवर चर्चा केली. दुर्दैवानं महिलांविषयक गुन्ह्यांमध्ये वाढ होतीये. अनेक महिला फसवणूक आणि अमिषाला बळी पडतायत. हे टाळण्यासाठी Kolhapur जिल्ह्यात भाजप महिला आघाडीच्या वतीनं महिला समुपदेशन केंद्र सुरू करावं अशी सूचना अन्नपूर्णा देवी यांनी केली. त्याचबरोबर Kolhapur जिल्ह्याचा ऐतिहासिक सांस्कृतिक इतिहास त्यांनी जाणून घेतला. केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी राजर्षी छत्रपती शाहूंच्या कार्याची माहिती घेऊन विविध स्थळांना भेटी देण्याची इच्छा व्यक्त केली. तसंच विधानसभा निवडणुकीतील यशानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही महायुतीला विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी सक्रिय व्हावं अशी सूचना अन्नपूर्णा देवी यांनी केली. यावेळी झालेल्या चर्चेत ॲडव्होकेट संगीता तांबेकर, सदानंद राजवर्धन, श्वेता गायकवाड, धीरज पाटील, अनिल कामत, अमर साठे यांच्यासह पदाधिकारी सहभागी झाले होते.